नमस्कार शिक्षक मित्रांनो, केंद्रप्रमुख विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस मागील वर्षभरापासून वेगवेगळ्या अनपेक्षित कारणामुळे रेंगाळताना दिसत आहे. पण दोन हजार तेवीसच्या शेवटच्या पंधरा वीस दिवसामध्ये ही परीक्षा नक्की होणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्या अभ्यासाला अधिक गे गती देणे आवश्यक आहे. मी आपल्यासाठी अभ्यासाच्या शेवटच्या टप्प्यावर महत्त्वाच्या मुद्द्यानुसार पॉईंटनुसार काही घटक मांडत जाणार आहे. आपण डी डी सी learning चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ आपणास उपयुक्त व फायद्याचा वाटल्यासच चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, अन्यथा करू नका. तर आज आपण विद्यार्थ्यांच्या संपादनुकीचे विविध स्तरावरील मूल्यमापन, वेगवेगळे सर्वेक्षण यांची माहिती आपण मुद्देसूद स्वरूपामध्ये जाणून घेणार आहोत. त्यामध्ये विविध स्तरावर विविध सर्वेक्षणं होत असतात शिक्षण विभागाकडून. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर PISA नावाची एक परीक्षा होत असते. त्याच्यानंतर राष्ट्रीय स्तरावर NAS आणि राज्य स्तरावर SLAS असेल, S E A S असेल, परत राष्ट्रीय स्तरावर ASER नावाची एक संस्था सर्वेक्षण करते. या सर्व सर्वेक्षणांचा थोडक्यामध्ये आपण फक्त आवश्यक जे आहे मुद्देसूद असे आपण पॉईंट्स पाहणार आहोत, जेणेकरून आपणाला या परीक्षेसाठी फायदा होईल. आणि या सर्वेक्षणावर कमीत कमी एक दोन प्रश्न सहज असू शकणार आहेत मित्रांनो. कारण का तर हे सर्व शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थ्यांच्या संपादनुकीचे सर्वेक्षण आहेत आणि यावरच आधारित पुढील शिक्षण विभागाची ध्येय धोरणे ठरत असतात. म्हणून या संस्थांची, या सर्वेक्षणांची प्राथमिक माहिती आपणाला असणं खूप आवश्यक आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरील जे सर्वेक्षण होत असतं ते PISA, P I S A या नावाने ओळखलं जातं. याची सुरुवात दोन हजारपासून झालेली आहे. PISA म्हणजे programme for international student assessment, म्हणजेच आंतरराष्ट्रीय विद्यार्थी मूल्यांकन कार्यक्रम असा त्याचा अर्थ आहे. तर हे सर्वेक्षण मित्रांनो ओ ई सी डी म्हणजे organisation for economic cooperation and development म्हणजे आर्थिक सहयोग व विकास संघटना या आंतरराष्ट्रीय संस्थेमार्फत हे सर्वेक्षण घेतलं जातं. दर वर दर दोन वर्षांनी हे सर्वेक्षण होत असतं. मगाशी मी म्हटलं की इसवी सन दोन हजारपासून या सर्वेक्षणाची सुरुवात झालेली आहे. म्हणजे दर दोन वर्षांनी म्हणजे आत्तापर्यंत दोन हजार दोन हजारपासून वेगवेगळ्या वर्षी सर्वेक्षणं झालेली आहेत. मागील काही सर्वेक्षणाचा जर विचार केला तर दोन हजार नऊ, बारा, दोन हजार पंधरा, दोन हजार अठरा, एकवीस अशा पद्धतीनं ही सर्वेक्षणं झालेली आहेत. आणि यामध्ये जगभरातील देश स्वेच्छेनं सहभागी होत असतात. ही काही कंपल्सरी बंधनकारक सर्वेक्षण नाही आहे. ज्या देशांना सहभागी व्हायचं आहे ते देश यामध्ये सहभागी होतात.
तर आपला म्हणजे पुढे मी सांगणारच आहे भारत कधी सहभागी झाला होता. त्यापूर्वी ही हे जे सर्वेक्षण आहे ते वय वर्ष पंधरा वर्षाच्या वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी होत असतं. म्हणजे पंधरा ते सोळा वयोगट असं म्हणतात काही ठिकाणी त्याला. तर आता हे वयोगट निश्चित स्वरूपात परत जर पाहायचं असेल तर पंधरा वर्ष तीन महिने ते सोळा वर्ष दोन महिने अशा पद्धतीचा हा पंधरा ते सोळाचा वयोगट आहे. या वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी हे सर्वेक्षण होत असतं. आता हे आंतरराष्ट्रीय सर्वेक्षण असल्यामुळं अर्थातच ते इंग्लिशमध्ये असेल. त्याच्यानंतर आता याची थोडक्यात माहिती आपण पाहू. जगभरातील आंतरराष्ट्रीय स्तरावरील शिक्षण व्यवस्था समजण्यासाठी हे सर्वेक्षण केलं जातं. विज्ञान, गणित, भाषिक कौशल्य, आर्थिक जाण या चार मुख्य घटकावर आधारित हे सर्वेक्षण होत असतं. आणि दरवर्षी याच्यातले जे काही विषय किंवा घटक आहेत ते बदलत असतात मित्रांनो. म्हणजे कोणत्या विषयाला महत्त्व द्यायचं ते ठरत असतं. भारत PISA चाचणीमध्ये दोन हजार नऊमध्ये सहभागी झाला होता आणि त्यात एकूण चौऱ्याहत्तर देशापैकी बहात्तरव्या क्रमांकावर होता. त्यानंतरच्या दोन हजार बारा, पंधरा, अठराच्या तीन चाचण्यामध्ये भारत काही सहभागी झालेला नाही. आणि दोन हजार एकवीसच्या PISA चाचणीमध्ये मात्र भारत सहभागी झाल्याचं मागे घोषणा झाली होती, पण त्याच्यानंतर त्याचे काही अपडेट वगैरे फारसे मिळालेले नाहीत. ही परीक्षा संगणकावर आधारित असते. साधारणतः दोन तासाचा वेळ आणि विविध विभागामध्ये वेगवेगळ्या विषयामध्ये ते होत असतं. दोन हजार अठरामध्ये चीन, सिंगापूर आणि मकाऊ हे पहिले तीन क्रम क्रमवार देश आहेत. एखाद्या देशाने सहभाग घेतला की किमान पाच हजार विद्यार्थ्यांचा नमुना सर्वेक्षण यामध्ये करावं लागतं. अशा पद्धतीनं ही PISAची प्राथमिक माहिती माझ्या मते ह्या परीक्षेच्या प्रश्नांसाठी पुरेशी आहे. पुन्हा एकदा तुम्ही मागे जाऊन हा व्हिडिओ पाहू शकता. स्क्रीनवर मी तुम्हाला काही माहिती दाखवत आहे, त्याचाही तुम्ही आधार घेऊ शकता. त्याच्यानंतर राष्ट्रीय स्तरावरचं जे सर्वेक्षण आहे ते NAS आहे. सर्वांना माहिती आहे, परिचित आहे. नॅशनल अचिव्हमेंट सर्वे म्हणजे राष्ट्रीय संपादनुक सर्वेक्षण. यामध्ये सरकारी, खाजगी संस्थांमध्ये हे सर्वेक्षण होत असतं आणि राष्ट्रीय स्तरावरील एकूण ज्या काही राज्यघटनेमध्ये नमूद नमूद बावीस भाषा आहेत, या बावीस भाषामध्ये हे सर्वेक्षण होत असतं. हे सर्वेक्षण एन सी आर टी म्हणजे National Council of Educational Research and Training म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, नवी दिल्ली यांच्यामार्फत हे होत असतं. आणि हे सर्वेक्षण म्हणजे NAS हे सर्वेक्षण इयत्ता तिसरी, पाचवी, आठवी आणि दहावी या चार वर्गांसाठी होत असतं. हे सुद्धा सर्वेक्षण दर दोन वर्षांनी होत असतं. मागील सर्वेक्षण दोन हजार सतरामध्ये झालं, त्यानंतर वीसमध्ये अपेक्षित होतं, पण कोरोना कोरोनामुळे त्यामध्ये विलंब झाला आणि ते दोन हजार एकवीसमध्ये पार पडलं आणि पुढील सर्वेक्षण दोन हजार चोवीसमध्ये होईल. तर भारतातील शैक्षणिक प्रगतीचे प्रणालीचे स्वरूप समजण्यासाठी हे सर्वेक्षण होत असतं. नासचा संबंध अध्ययन निष्पत्तीशी जोडण्यात आलेला असतो. एकाच वेळी देशभर देशभरामध्ये हे सर्वेक्षण होतं. मागील जे सर्वेक्षण झालं ते तेरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी आयोजित केलं होतं.
गणित, भाषा, विज्ञान, सामाजिक शास्त्र आणि दहावीसाठी इंग्रजी अशा विषयामध्ये हे सर्वेक्षण होतं. देशभरातील सातशे सातशे तेहतीस जिल्ह्यामध्ये मागील सर्वेक्षण पार पडलेलं आहे. हे सर्वेक्षण वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्नांचं असतं. तिसरी पाचवीसाठी पन्नास प्रश्न साठ मिनिट वेळ असतो. आठवीसाठी साठ प्रश्न एकशे वीस मिनिट वेळ, दहावीसाठी सत्तर प्रश्न आणि एकशे वीस मिनिट वेळ अशा पद्धतीचं हे असतं. तर NAS दोन हजार एकवीसचा जो निकाल आहे ते थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. इयत्ता तिसरीमध्ये म्हणजे प्रथम क्रमांकाने पाच पाच जिल्हे मी सांगणार आहे. तिसरीमध्ये सोलापूर, सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर, रत्नागिरी आणि कोल्हापूर असा क्रम होता. पाचवीसाठी सोलापूर, रत्नागिरी, वाशिम, हिंगोली, सातारा असा क्रम होता. आणि आठवीसाठी प्रथम जिल्हे कोल्हापूर, सिंधुदुर्ग, अहमदनगर, सोलापूर, सातारा आणि दहावीसाठी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पुणे, सातारा आणि मुंबई उपनगर असे हे प्रथम पाच पाच जिल्हे होते. त्याच्यानंतर एस ई ए एस म्हणजे स्टेट एज्युकेशन अचिव्हमेंट सर्वे, राज्य शैक्षणिक संपादनुक सर्वेक्षण, म्हणजे त्याला पारख असं टोपण नाव दिलेलं आहे. ते मागे तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये पार पडलं आणि हे सर्वेक्षण जे आहे राज्यस्तरीय असल्यामुळं अर्थातच एस सी आर टी ही संस्था घेते. ही हे सर्वेक्षण तिसरी, सहावी आणि नववीसाठी होत असतं. हे सुद्धा दर वर्षांनी, दर दोन वर्षांनी नासच्या पूर्वी होत असतं. पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर आणि मध्यम स्तर मधील प्रगतीप्राप्त संपादनुक पडताळणे हा उद्देश मुख्य या सर्वेक्षणाचा आहे. भाषा व गणित विषयांचा समावेश असतो. शासकीय, स्थानिक स्वराज्य, खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमध्ये समावेश असतो. नासमधील प्रश्नांचा समावेश म्हणजे मुख्यत्वे करून या सर्वेक्षणमध्ये म्हणजे एस ई ए एस या सर्वेमध्ये नासमधील प्रश्नांचा समावेश असतो. सर्वे चाचणी, विद्यार्थी प्रश्नावली, शाळा प्रश्नावली आणि शिक्षक प्रश्नावली या माध्यमातून हे सर्वेक्षण होत असतं. माध्यम मराठी, इंग्रजी, उर्दू आणि कन्नड अशा चार माध्यमात हे सर्वेक्षण होतं. तिसरीसाठी चाळीस प्रश्न साठ मिनिट, सहावीसाठी पन्नास प्रश्न पंच्याहत्तर मिनिट आणि नववीसाठी साठ प्रश्न नव्वद मिनिट असा हा वेळ आहे. त्याच्यानंतर SLAS, जसं एस ई ए एस हे सर्वे आहे तसाच S L A S SLAS हे एक सर्वे आहे. स्टेट लेवल अचिव्हमेंट सर्वे, राज्यस्तरीय अध्ययन संपादनुक सर्वेक्षण हे सतरा मार्च दोन हजार तेवीसला पार पडलेलं आहे. हे सुद्धा सर्वेक्षण राज्यस्तरीय असल्यामुळे एस सी आर टी मार्फतच होत असतं. हे सर्वेक्षण तिसरी, पाचवी आणि आठवीसाठी होत असतं. पहा, एस ई ए एस हे तिसरी, सहावी, नववीसाठी आहे आणि एस एल ए एस हे तिसरी, पाचवी, आठवीसाठी आहे. हे दोन्ही सर्वे दोन दोन वर्षांनी होत असतात आणि दोन्ही सर्वेमध्ये मराठी गणितच विषय असतात. फक्त एस ई ए एस आणि एस एल ए एसमध्ये फरक काय मित्रांनो, एस ई ए एस हे नासपूर्वी होत असतं आणि नासमध्ये प्रगती दिसावी यासाठी एक प्र एक प्रकारचा सरावाचा भाग म्हणून होत असतं. पण एस एल ए एस हे जे आहे हे मात्र राज्याची शैक्षणिक संपादनुक पातळी जाणून घेण्यासाठी, त्यातल्या त्यात अध्ययन निष्पत्तीमधील संपादनुक पातळी जाणून घेण्यासाठी होत असतं. एका वर्गातील किमान तीस विद्यार्थी यामध्ये अपेक्षित आहेत. त्याच्यानंतर पाचवं सर्वे आहे मित्रांनो ASER. स सर्वांना जवळजवळ माहिती आहे, ही एक देशभरातील शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारी स्वयंसेवी संस्था आहे ASER नावा सॉरी प्रथम नावाची. आणि मग त्या प्रथम नावाच्या संस्थेमार्फत हे ASER सर्वेक्षण होत असतं. प्रथम नावाची संस्था ही माधव चव्हाण यांनी सुरू केलेली आहे आणि ते सुद्धा याचे प्रमुख आहेत. तर ASER जो आहे तो annual status of education report असं त्याला म्हटलं जातं आणि त्याला शॉर्टमध्ये ASER म्हणतात. मागील जो असरचा अहवाल आहे तो सतरा नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये प्रसिद्ध झाला होता. त्यामध्ये पंचवीस राज्य आणि तीन केंद्रशासित प्रदेशातील सात लाख बावन्न हजार विद्यार्थ्यांचं सर्वेक्षण करण्यात आलं होतं. हे सर्वेक्षण मुख्यतः वाचन, लेखन आणि अंकगणित या तीन विषयासाठी होत असतं. तर या सर्वेक्षणानुसार भारतातील शाळाबाह्य विद्यार्थी चार पॉईंट सहा टक्के आहेत आणि महाराष्ट्रातील एक पॉईंट दोन टक्के आहेत. अशा पद्धतीनं हे विद्यार्थ्यांच्या संपादनुकीचे विविध स्तरावरील मूल्यमापन सर्वेक्षण होत असतात. यावर एखाद दुसरा म्हणजे एक दोन प्रश्न सहज येऊ शकतात मित्रांनो, त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता, जेणेकरून आणि आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या चार पाच सर्वेचे जे बेसिक आणि परीक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाच्या गोष्टी आहेत मी त्या सर्व यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही हे हा व्हिडिओ पुन्हा एकदा पाहायला हरकत नाही. धन्यवाद. आपण डी डी सी लर्निंग चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ आपणास उपयुक्त व फायद्याचा वाटल्यासच चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, अन्यथा करू नका. धन्यवाद.